नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी पाव कप मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ ही सालीची घेतली तरीही चालेल. आता मी इथे पाव कप मसूर डाळ घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाव कप तूर डाळ घालायची आहे. डाळी ह्या मी स्वच्छ निवडून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये मी इथे पाव कप चणा डाळ घालणार आहे आणि त्याच्यासोबत पुन्हा पाव कप उडीद डाळ घालणार आहेत. उडीदाची डाळ ही सालीसकट घातली तरीही चालेल. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून 3 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे डाळींमध्ये काही पावडर वगैरे लावलेली असेल तर ती निघून जाईल. थोडी अशी हाताने चोळून घ्यायची म्हणजे डाळ ही स्वच्छ निघेल. तर आता हे पाणी मी ओतून देणार आहे आणि आता आपण ही डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी 2.5 ग्लास पाणी टाकणार आहे. तर आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची आहे. तर ह्या डाळी आपल्याला अर्धा तासांसाठी भिजत ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही 15 मिनिटांसाठी सुद्धा भिजत ठेवू शकता. आता अर्धा तास झालेला आहे आणि डाळ देखील छान अशी भिजलेली आहे. आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे आणि आपल्याला ही डाळ सर्व कुकरमध्ये टाकायची आहे आणि डाळ टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर याच्यामध्ये मी 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि चिमूटभर हिंग टाकायचा. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, त्याच्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे. टोमॅटो देखील टाकायचा आणि आता आपल्याला याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकरचं झाकण लावून आपल्याला आता हे कुकर गॅसवर ठेवायचं आहे आणि याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता कढईमध्ये मी इथे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे छान असे तडतडले की त्याच्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी एक तमालपत्र घेतलेले आहे, थोडा दालचिनीचा तुकडा, 2 वेलची, 3 काळे मिरे आणि 2 लवंग घेतलेले आहेत. तर आता हे देखील मी तेलात टाकले आहे आणि चिमूटभर हिंग टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा टाकायचा आहे. तर हा एकच कांदा घेतलेला होता मी, तो बारीक कापून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी आता 2 सुकलेल्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे आणि आता हे सर्व आपल्याला 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर कांदा हा जास्त सोनेरी नाही होऊ द्यायचा आहे, हलकासा सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे फक्त कांद्याला. आणि हा मंद आचेवर 2 मिनिटांसाठी मी परतवून घेणार आहे.
आता याच्यामध्ये मी इथे 7 ते 8 लसूणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं ठेचून घेतलेलं आहे, तर त्याची पेस्ट टाकून घेतली आणि ते देखील छान असं तेलामध्ये कांद्यासोबत परतवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला इथे थोडं मीठ वापरायचं आहे, कारण आपण डाळीमध्ये पण शिजताना मीठ टाकलेलं होतं. पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मसाला टाकलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा लाल मसाला टाकायचा आहे. तर हा मसाला माझा घरचा मसाला आहे, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेली आहे आणि हे एकदा आपल्याला मसाले तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. आणि इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे मसाल्यांमध्ये, म्हणजे मसाले हे जळणार नाही. आणि आता आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये याला छान अशी उकळी आलेली आहे. आता कुकर देखील थंड झालेला आहे आणि इथे मी झाकण उघडलेलं आहे. तर डाळ देखील छान शिजलेली आहे. आता आपल्याला ही डाळ त्या उकळीमध्ये टाकायची आहे. एक साईडला मी थोडं पाणी गरम करण्यासाठी देखील ठेवलेलं आहे. तर डाळ ही जास्त घट्ट वाटत असेल तर आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर आधी सुरुवातीला मी कुकरमधलंच पाणी टाकलेलं आहे, त्यात देखील मी गरम पाणी टाकलेलं होतं आणि आपल्याला जशी डाळ हवी आहे तितकं आपण पाणी टाकायचं. आता डाळीला 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि डाळीला छान उकळी आल्यानंतर आपण वरून त्याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर आपली छान अशी मिक्स डाळ ही तयार आहे. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.